नवी मुंबई महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेली प्रारूप प्रभाग रचना ठराविक राजकीय पक्षाच्या फायद्यासाठी नियम आणि निकष डावलून बनवण्यात आल्याचा आरोप नवी मुंबई भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आला असून ही प्रभाग रचना बदलण्याची मागणी करण्यात आली आहे. माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी महापौर सागर नाईक, माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, माजी स्थायी समिती सभापती अनंत सुतार, माजी सभागृह नेते रवींद्र इथापे, माजी स्थायी समिती सभापती नवीन गवते, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्यासह भाजपाच्या शिष्टमंडळाने आज महापालिकेकडे हरकती आणि सूचना नोंदवून नियमानुसार प्रभाग रचना बदलण्याची मागणी केली आहे. निवडणूक आयोगाने विहित केलेले निकष डावलून भाजपाला नुकसान होईल या दृष्टीने प्रभाग फोडण्यात आले आहे, तर दुसरीकडे ठराविक पक्षाचे नगरसेवक सुरक्षित राहतील आणि त्यांना फायदा होईल अशा पद्धतीचा प्रभाग रचना हेतू पुरस्सर करण्यात आली आहे. लोकसंख्येचे आणि भौगोलिक सीमांचे निकष लावण्यात आले आहेत. प्रभाग रचना करणाऱ्यांच्या क्षमतेबद्दलच शंका येत असल्याची टीका त्यांनी केली आहे. आम्ही सदोष प्रभाग रचनेवर हरकती आणि सूचना दाखल केल्या असून जर ही सदोष प्रभाग रचना बदलली नाही तर न्यायालयात जाण्याचा इशारा सागर नाईक यांनी दिला. तर तर नवी मुंबईमध्ये प्रथमच पॅनल पद्धत लागू केल्याने प्रभाग रचना पारदर्शक आणि निष्पक्ष करण्याची मागणी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी केली.
मला ही प्रभाग रचना बनवणाऱ्याच्या बुद्धीची बुद्धीवरती शंका आहे. आता ही प्रभाग रचना दोन स्टेजमध्ये बनवली जाते. प्रथम स्टेज आयुक्त लेवलवरती बनवली जाते आणि द्वितीय स्टेज ही युडी डिपार्टमेंट बनवली. ज्या स्टेजवर बनवली आहे त्या स्टेजची बुद्धिमत्तेची आता शंका या ठिकाणी निर्माण होणार आहे. इलेक्शन कमिशनने प्रभाग रचना करताना अनेक निकष आणि नियम त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्या निकष आणि नियम आहेत की नाही असाच प्रश्न आम्हाला त्या ठिकाणी पडतो. या ठिकाणी मी माझ्या सहकाऱ्यांबद्दल अतिशय टेक्निकली त्याचा अभ्यास जाऊन केला आणि त्यांनी सूचना हरकती घेत असताना त्यांनी कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गॅरीमॅन्डरिंग हा एक शब्द आहे की स्वतःच्या एखाद्या पक्षाला फायदा होईल या दृष्टीने तयार केलेली प्रभाग रचना, या कृतीला गॅरीमॅन्डरिंग हा शब्द बोलला जातो. त्याचा एक उत्तम उदाहरण या ठिकाणी आहे. दोन हजार बावीसला देखील गॅरीमॅन्डरिंग शब्द मी वापरला होता. पुन्हा तो शब्द वापरण्याची वेळ मला येणार नाही अशी मला अपेक्षा होती, पण पुन्हा तो शब्द वापरण्याची वेळ मला यावेळेसच्या प्रभाग रचना प्रसिद्ध झाली तेव्हा मला तो पुन्हा वापरायला लागला. आणि या ठिकाणी एका पक्षाला फायदा होईल या दृष्टीनेच त्या ठिकाणी प्रभाग रचना तयार केलेली आहे. भाजपा पक्षाचं नुकसान होईल या दृष्टीने तयार केलेले, कारण की जिथे आमचे पाच नगरसेवक आहेत तिथे चार प्रभागाचे चार नगरसेवकांचे वॉर्ड त्या ठिकाणी केलेले आहेत आणि काही जुळवाजुळव करून स्वतःच्या पक्षाच्या नगरसेवकांना कसं सुरक्षित करायचं आणि स्वतःचे नगरसेवक कसे वाढवायचे अशा पद्धतीची ही प्रभाग रचना केल्याचं पूर्णपणे शंभर टक्के निदर्शन येतं. आता आम्ही पूर्ण पर्याय ही पर्यायी रचना त्या ठिकाणी सादर केलेली आहे. आता प्रभाग रचना हा असा विषय की एका प्रश्नाचे अनेक उत्तर आहेत, पण जो नियमांनी निकषाच्या जवळ जो आहे तोच सर्वात चांगला, उत्तम आणि निपक्ष मानला जाईल. तर प्रभाग रचना बनवताना आम्ही असे पर्यायच प्रिंट करून पेनड्राईव्ह मध्ये ईमेलद्वारे मी त्यांना दिलेले आहेत आणि त्यांनी त्याच्यातून पर्यायामधून निष्पक्ष पद्धतीने निवडला तर त्यांनी केलेल्या अनेक त्रुटी त्यांनी दूर करतात. सात प्रभागांचं लोकसंख्येच्या निकषांच्या बाहेर जाऊन त्यांनी प्रभाग तयार केले. लोकसंख्येचा निकष तोडून सुद्धा वस्त्यांचं विभाजन, भौगोलिक असलगता अशा अनेक त्रुटी त्या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे मी यांनी सादर करताना नमूद केलेले आहेत की आमच्या त्रुटी आहेत, पण तुम चॅलेंज आहे की तुमच्यापेक्षा कमी त्रुटी आमच्या रचना केलेल्या प्रभाग रचनेमध्ये आहेत. त्यामुळे निश्चितच जेव्हा सूचना सुनावणी होईल तेव्हा त्यांना एक चांगली बुद्धी देव द्या निर्णायक लोकांना, आणि आम्ही जो केलेला आहे तो निष्पक्ष आणि नियमाच्या निकषाच्या जवळ आहे अशा प्रकारचा सूचना केलेली रचना तयार केलेली आहे, तो ते एक्सेप्ट करतील अशी आम्ही अपेक्षा.
तुमचा रोख थेट शिवसेनेकडे, कारण ते पण सत्तेत आहेत असं म्हणायला हरकत नाही.
ही ता ही जी वॉर्ड फॉर्मेशनची जी ताकद आहे, जी डिपार्टमेंट आहे, ते युडी डिपार्टमेंट. आता मी तुम्हाला प्रश्न विचार सांगितलं की दोन स्टेजवर आहे, ते आयुक्त स्टेजवर आहे आणि युडी स्टेजवर आहे. तर आयुक्त स्टेजवर झालं असेल तर मला त्यांच्याविषयी शंका आहे आणि युडी स्टेजवर झालं असेल मला त्यांच्याविषयी शंका आहे. आता पुन्हा हे युडीकडे जाईल, पण ही सगळी पॉवर आहे ही युडी विभागाने घेतलेली आहे. त्यामुळे प्रभाग रचना ही संपूर्ण युडी विभागाने आणि कोणाला फायदा होईल या दृष्टीने आपणच त्या ठिकाणी योग्य तो तुम्हाला समजेल की कोणाला याच्यामध्ये फायदा होतो.
येत्या काही दिवसात जर का तुमच्या हरकतींचं समाधान नाही झालं तर पुढचं तुमचं पाऊल काय?
सर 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 दोन मिनिट थांबा ना.
आता हेरिंग ही प्रथम सूचना हरकती पहिला स्टेज, हेरिंग ही द्वितीय स्टेज आणि हेरिंग नंतर देखील चेंज नाही झालं तर निश्चितच आम्ही कोर्टात त्या ठिकाणी जाणार.